ए, ए, काय झाले?
कसली सून आई, लग्नाला अजून वर्ष झालं नाही तर लागल्या सासूला उलट बोलायला.
कसली सासू आहे ही? एवढ्या छोट्याशा जीवाला एवढं ओरडते तुम्ही.
ए, तुम्ही दोघी बोलायला लागला ना, भांडणं ही 100% होणारच. त्यापेक्षा तुम्ही दोघी एक काम करा, दोघी एकमेकी संग बोलूच नका.
ए, मार्केटातनं भाजी आणल्या, दे तुझ्या बायकोला.
ओ, स्वयंपाक झालाय, जेवणार असेल तर आईसनी पण बोलवा.
ए ओंकार, मावशीचा फोन आलाय, बोलणार आहे तुझ्या बायको संग, सांग तिला.
हो, माझ्या आईचा फोन आलाय, बोलणार आहे तुमच्या आई संग, सांगा त्यांना.
अगे, तुमच्या दोघींच्या भांडणात आहे ना मी दलाल झाली दलाल. हिची माहिती हिला, हिची माहिती हिला. अगे, तुम्ही दोघी भांडत होता ना, तेच बरं होतं.